कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे एका लॉजवर आर्थिक वादातून प्रेयसीचा हातोडीने डोक्यात वार करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सुमन सुरेश सरगर, वयवर्ष पस्तीस, राहणार उचगाव, तालुका करवीर असं मृत महिलेचं नाव आहे. तिचा प्रियकर संशयित आरोपी आदम गौस पठाण, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार घुणकी याला हातकणंगले पोलिसांनी अटक केली असून हा सर्व प्रकार काल गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आलाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आदम पठाण आणि सुमन सरगर यांची ओळख झाली. कालांतराने या ओळखीचे रूपांतर प्रेमात झालं. गेल्या सात वर्षांपासून त्यांचे प्रेमसंबंध सुरू होते. सुमन आणि आदम पठाण यांच्यात आर्थिक व्यवहारही होत होते. आदम पठाणकडे वारंवार सात लाख रुपये ती मागत होती. मात्र आदम पठाणला ही रक्कम देणं शक्य नव्हतं. वारंवार मागणी करत असल्यानं या कटकटीला कंटाळून आदमने सुमनचा काटा काढण्याचं ठरवलं. तो तिला काल गुरुवारी दुपारी बाराच्या सुमारास अतिग्रे येथील एका लॉजवर घेऊन गेला आणि तिच्या डोक्यात हातोडीने घाव घालून खून केला. सायंकाळपर्यंत हे जोडपं बाहेर न आल्यानं लॉज चालकाने संबंधित खोलीचा दरवाजा तोडला. यावेळी सुमन रक्ताच्या थारोळ्यात पडली होती, तर संशयित आरोपी आदम तिथे बसून होता. दरवाजा उघडताच आदम पठाण पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र लॉज मालक आणि कर्मचाऱ्यांनी त्याला पकडून दुसऱ्या खोलीत कोंडून ठेवलं. तसेच त्वरित पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येत संशयित आरोपीला ताब्यात घेतलं. आदम पठाण हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याने याआधीही स्वतःच्या पत्नीचा खून केला असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. या संदर्भात त्याच्यावर खटला देखील सुरू आहे. लॉजच्या खोलीमध्ये सुमन रक्ताच्या थारोळ्यात पडलेली असताना आदम त्या खोलीत सुमारे चार तास गप्प बसून होता.